चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कर्तृत्वाचे आई-बाप म्हणजे शरद शिक्षण संस्था, प्राध्यापक आप्पासाहेब खोत यांचे प्रतिपादन. शरद सायन्स आणि कॉमर्स कॉलेजचे पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. कर्तृत्वाचे आईबाप म्हणजे ही शिक्षण संस्था आहे. आपल्या आयुष्याची माती होऊ नये म्हणून ही शरद शिक्षण समूह विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत संस्कार देत आहे. जीवनामध्ये कुठे थांबायचं हे ज्याला कळलं तोच यशस्वी होतो. त्यामुळे पुस्तके वाचा, चरित्रे वाचा. चरित्राची पुस्तक वाचाल तर आयुष्य चरित्र्य संपन्न होईल, असे प्रतिपादन ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक प्राध्यापक आप्पासाहेब खोत यांनी केले. ते यड्राव येथील शरद सायन्स अँड कॉमर्स कॉलेजच्या वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभात बोलत होते. यावेळी संस्थेचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अनिल बागणे प्रमुख उपस्थित होते. प्राध्यापक खोत पुढे म्हणाले, परमेश्वराने जन्माला घालताना आपला संसार करता करता आणखी एक जबाबदारी दिलेली असते. अनिल बागणे यांना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षित करण्यासाठीची जबाबदारी शरद शिक्षण समूहाच्या माध्यमातून दिली आहे. आपण करीत असलेले हे काम म्हणजे परमेश्वराची सेवा आहे आणि समाजाची सेवा करतो त्याचा संसार परमेश्वर सांभाळतो, असे सांगून त्यांनी संस्था मालक, पालक व विद्यार्थ्यांनी काय करायचे याचा कानमंत्र दिला. यावेळी त्यांनी महापूर ही कथा कथन केली. अनिल बागणे म्हणाले, पैसे हे साध्य नाही, साधन आहे आणि तो मिळवायचे असेल तर त्यासाठी शिक्षण खूप महत्त्वाचे आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळण्यासाठी ही शिक्षण संस्था उभी राहिली आहे. समाजात विद्यार्थी, पालक, प्राध्यापक व कर्मचारी यांनी विश्वास निर्माण केला आहे. त्यामुळे समाजात शरद पॅटर्न अनुकरणीय होत आहे. यावेळी महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक मनोज कुमार यांनी वार्षिक अहवाल सादर केला. यावेळी उत्कृष्ट प्राध्यापक पुरस्कार 2024 प्राध्यापक नम्रता कमते यांना देऊन सन्मान करण्यात आला. दरम्यान पेपर फिशपॉन्ड, रांगोळी, मेहंदी, पाककला यासह क्रिकेट, कबड्डी, खो खो, ॲथलेटिक्स, बुद्धिबळ, कॅरम, गोळा थाळी फेक यासह विविध क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. त्याचे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक YB Patil, प्राध्यापक ST कोळी यांनी केले. आभार प्राध्यापक मंदाकिनी निगवे यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.